भन्नाट रेसिपीमध्ये आपलं खूप खूप स्वागत. मी राजश्री कदम. तर आज मिक्स डाळीचा डोसा दाखवणार आहे. अतिशय सुंदर आणि रुचकर लागतो आणि कुरकुरीत इतका छान लागतो ना, मस्त लागतो. तर त्यासाठी साहित्य पाहूया. तर आता एक वाटी रेशनचा तांदूळ घेऊ, त्याच्यामध्ये दोन चमचे मुगाची डाळ घेऊ, दोन चमचे उडदाची, दोन चमचे हरभऱ्याची, तर दोन चमचे तुरीची डाळ घेऊ आणि दोन चमचे मसुराची डाळ. आणि चांगलं ते स्वच्छ धुवून घ्यायचं आहे आणि पाच तास ते आपण भिजायला ठेवायचं आहे तांदूळ मस्त ह्या मिक्सर डाळी. आणि नंतर आपण मिक्सरमध्ये आता हे बारीक करून घेऊ. त्याच्यामध्ये एक चमचा दही टाकायचं, लवकर फर्मेंट होतं ते पीठ. आणि असा मस्त पेस्ट तयार करून घेतलेले, त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेऊ. तवाही गरम झालेले आहे आणि मस्त गरमागरम डोसे घालून घ्यायचे आहेत तव्यावरती. आणि ते कसं आहे, एकच आपण डाळ वापरून करण्यापेक्षा सगळ्या डाळी पोटामध्ये जातात, लहान असो किंवा मोठे असो. आणि आता पातळ असा असा सगळीकडे स्प्रेड करून घेऊ. वरून तूप किंवा बटर लावायचं आहे. थोडीशी चटणी लावू. आता भाजलेला डोसा ताटामध्ये काढून घेऊ आणि पुन्हा एक तुम्हाला असाच तो बनवून दाखवते. आणि पटापट उठतात, फारसा वेळ लागत नाही या डोस्याला. आणि कलर तर अतिशय सुंदर येतो. हे पहा, आता दुसराही झालेले, वरून त्यालाही तूप लावून घेऊ. आणि तुपामुळे छान त्याला टेस्ट येते. हवं तर तुम्ही तेल देखील वापरू शकता. आणि आता वरून आणखीन थोडीशी चटणी स्प्रेड करून घ्यायची आहे. आणि तो भाजलेला हाही काढून घेऊ. असे सगळे डोसे गरमागरम बनवून घ्यायचे आहे. आणि कुरकुरीत आपले डोसे तयार झालेले आहेत पहा. अशी यमी तर दिसतोच, पण खायला तितकाच टेस्टी आहे बरं का. आता तुम्हाला त्याचा एक बाईट आणि उचलून दाखवते पहा. कलर बघा किती छान आलेला आहे. आणि.